नमस्कार मित्रांनो, मराठी माहिती दूत या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती सांगत होतो की लाडक्या बहिणींना ekyc ही करावी लागणार आहे. तर मित्रांनो, शासनाने त्या संदर्भातला जो GR आहे तो 18 सप्टेंबर रोजी प्रसिद्ध केलेला आहे. आता मित्रांनो, सर्व लाडक्या बहिणींना ekyc करावी लागणार आहे. त्यासाठी मित्रांनो, शासनाने लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती ऑप्शन देखील आता चालू करून दिलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ भेटत आहे अशा सर्व लाडक्या बहिणींना ekyc ही करून घ्यावीच लागणार आहे. मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणी ekyc करणार नाहीत त्यांना मित्रांनो या योजनेचा लाभ भेटणार नाही. तसेच या योजनेमध्ये जे बोगस लाभार्थी आहेत त्यांना या eKYCमुळे आळा बसणार आहे. मित्रांनो, तर 18 सप्टेंबर 2025 रोजी शासनाने शासन निर्णय निर्गमित केलेला आहे व लाडक्या बहिणींना ekyc करण्यास सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, ही जी की ekyc आहे तो शासन निर्णय प्रसिद्ध केल्यापासून 2 महिन्यापर्यंत लाडक्या बहिणींनी ekyc पूर्ण करायची आहे. म्हणजे मित्रांनो, 18 सप्टेंबर 18 नोव्हेंबरपर्यंत ekyc करण्याची मुदत शासनाने दिलेली आहे. मित्रांनो, 2 महिने शासनाने लाडक्या बहिणींना ekyc करण्यासाठी मुदत दिलेली आहे. या मुदतीमध्येच लाडक्या बहिणींनी आपली ekyc पूर्ण करून घ्यायची आहे, जेणेकरून त्यांना या योजनेचा लाभ भेटत राहील. अतिशय महत्त्वाचा असा निर्णय मित्रांनो झालेला आहे. यामुळे खरोखरच पात्र लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ भेटणार आहे व बोगस लाभार्थी या योजनेतून वगळले जाणार आहेत. तर मित्रांनो, दिलेल्या विहित कालावधीमध्ये लाडक्या बहिणींनी ekyc पूर्ण करून घ्यायची आहे. ekyc ही आधारशी संलग्न असलेल्या मोबाईल नंबर टाकून OTPद्वारे देखील करून घेता येणार आहे मित्रांनो. त्यानंतर थंब मशीनने अंगठा देऊन देखील लाडक्या बहिणींना ekyc करून घेता येणार आहे. शासनाने eKYCची पद्धत ही अतिशय सुलभ करून दिलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना कोणतीही ekyc करण्यासाठी अडचण येणार नाही. लाडक्या बहिणींना eKYCसाठी माहिती नाही त्यांनी शेजारी असणाऱ्या कॉम्प्युटर सेंटरवरती जाऊन KYC केली तरी चालेल. eKYCच्या संदर्भातला अपडेटचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नक्की येणार आहे मित्रांनो. तसेच eKYC कशी करायची आहे, त्या संदर्भात लागणारी कागदपत्रे व प्रोसेस ही सर्व माहिती आपल्याला आपल्या चॅनलवरती मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा.
त्यांना या योजनेबद्दल माहिती मिळेल व eKYC संदर्भातली सर्व माहिती मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा. तोपर्यंत मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व भेटूया नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये.